मनपा मिळकत धारकांनी थकबाकीसह कर भरण्यास संयुक्त करात सूट देणार. प्रशासक दिवटे इचलकरंजी पुढील वर्ष वर्ष मनपा हद्दीतील सर्व मिळकत धारकांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील मालमत्ता कराची देयक माह एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू करण्याबाबतची कार्यवाही कर विभागामार्फत सुरू करण्याचा मानस आहे. इचलकरंजी शहरातील सर्व मिळकतधारकांचे करिता की जे मिळकतधारक सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील थकबाकीसह दुसऱ्या सहामाहीची संपूर्ण रक्कम आगाऊ भरणा करतील त्यांना खालील नमूद केलेप्रमाणे दुसरे दुसऱ्या सहामाहीवरील संयुक्त करावर सूट सवलत देण्याबाबतचे आश्वासन आयुक्त तथा प्रशासक यांनी अर्थसंकल्प सादर करताना केलेले होते. त्यास अनुसरून इचलकरंजी शहरातील जे मिळकतधारक खालीलप्रमाणे नमूद केलेल्या कालावधीत मिळकतीचा मालमत्ता कर भरणा करतील त्यांना सवलत देण्या देण्याबाबतचा प्रशासकीय ठराव करण्यात आलेला आहे. दिनांक तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत दहा टक्के, दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस चार टक्के, दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस तीन टक्के, दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दोन टक्के. या कालावधीत इचलकरंजी शहरातील जे मिळकतधारक आपल्या मिळकतीचा मालमत्ता कराचा भरणा करतील त्यांना वरीलप्रमाणे सवलत सूट देण्यात येणार आहे. तसेच कराची मागणी देयक सुधारित करण्याबाबतही मान्यता दिलेली आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.